नमस्कार. फायनली हॉस्पिटलमधून गोपाळ डिस्चार्ज घेऊन घरी आलेला असतो आणि त्याच वेळेला आता त्याच्याबरोबर श्रीकलाही दिग्रसकरांच्या वाड्यात आलेली असते गोपाळची चांगली काळजी घेण्यासाठी. आता गोपाळची काळजी घेण्यासाठी आलेल्या श्रीकलेला पाहून इंदूच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. इंदू स्वतःशी बोलत असते, ही नालायक श्रीकला मुद्दामून आपल्या या वाड्यामध्ये आली आहे. आपल्या या वाड्यामध्ये तिला कायमस्वरूपी राहायचं आहे आणि ते मी होऊ देणार नाही, असं इंदू स्वतःशी बोलत असते. आता इंदूच्या चेहऱ्यावर प्रचंड ताण आणि एक प्रकारची चिंता अधोक्षजला दिसलेली असते. अधोक्षज लगेचच इंदूला म्हणत असतो, इंदू काळजी करू नकोस तू, तुझ्या मनात काय चाललंय ना याचा मला अंदाज आलाय. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज नाही, मी तुला दाखवू शकत नाही, पण चेहऱ्यावरनं हटवू शकत नाही. मला नाही सहन होत आहे ती श्रीकला आपल्या या वाड्यात आलेली. आपल्या या वाड्यावर येत्या काळामध्ये ती हक्क सांगणार आणि ते मला होऊ द्यायचं नाही आहे. त्यावर लगेचच आता श्रीकलाला शेवटी अधोक्षज म्हणत असतो, श्रीकला तू या वाड्यामध्ये ज्या वृत्तीने आली आहेस ना ती तुझी वृत्ती मी अजिबात पूर्ण होऊ देणार नाही आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, अदू अदू तू नको बोलूस मध्ये, आणि लक्षात ठेव मी तुझी होणारी मोठी वहिनी आहे. मोठी वहिनी ही आईच्या जागेवर असते, त्यामुळे तू माझ्याशी तितक्याच मानाने बोल जितक्या तू मोठ्या बाईंच्या समोर बोलतोस. त्यावर लगेचच आता अधोक्षज 2 मिनिटांसाठी स्तब्ध झालेला असतो, कारण गोपाला तो मोठा दादा म्हणत असतो. त्या नात्याने जर श्रीकला असं बोलत असेल तर मात्र अधोक्षजची बोलतीच बंद झालेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय इंदूला आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ इंदू, जास्त विचार करू नकोस. जर गोपाळला वाटतंय श्रीकला योग्य आहे तर गोपाळने खुशाल श्रीकलेशी लग्न करावं. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई गोपाळवर तुमचा किती हक्क आहे आणि किती नाही याचा अंदाज आहे ना तुम्हाला, त्यामुळे तुम्ही तुमचा मुलगा असल्यासारखं गोपाळवर हक्क दाखवू नका. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू माझ्याशी वाकड्यात जायचं नाही या. त्यावर इंदू म्हणत असते, विसरताय का तुम्ही, गोपाळ तुम्हाला प्रत्येक वेळी फाट्यावर मारतो, तुमची काडीचीही इज्जत शिल्लक ठेवत नाही, मग तरीही तुम्ही त्याच्या नादाला का लागताय? चार चौघात जर त्याने तुमचा परत एकदा अपमान केला ना तर मात्र मला सांगू नका. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पूर्णपणे गोपाळच्या समोरच असलेली मोठी बाई एकदम स्तब्ध झालेली असते. अशातच आपण पाहतोय आता श्रीकला शकुंतला बाईंना म्हणत असते, काकू मला तुमच्या गोपाळशी लग्न करायचं आहे आणि मी तुमच्या गोपाळची अगदी मनापासून काळजी घेईन. हे वाक्य ऐकल्यावर शकुंतला खूपच खुश होते. आता श्रीकला खूपच चांगल्या गुणाची आहे, चांगल्या वृत्तीची आहे असंच ती चित्र निर्माण करत असते. त्यामुळे शकुंतलाला असं वाटत असतं, चला गोपाळच्या निमित्ताने का होईना पण मला माझी सून लाभणार आहे असं आता शकुंतलाला वाटत असतं. त्यामुळे शकुंतला आता थेट सातव्या आसमानावर असते. अशातच आता या शकुंतलाच्या डोक्यातून श्रीकलाची हवा काढण्यासाठी इंदू तिथे पोहोचलेली असते. इंदू म्हणत असते, काकू मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर शकुंतला म्हणत असते, बोल ना इंदू, तुला माझी परमिशन कधीपासून घ्यावीशी वाटते? त्यावर इंदू म्हणत असते, काय ना काकू, खरं तर मला मनापासून हे सांगायचं आहे की आज जे काही घडतंय ना ते मला अजिबात पटत नाही आहे. ही जी श्रीकला आहे ना ती आपल्या गोपाळसाठी अजिबात योग्य नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर शकुंतला एकदम शॉक होते. शकुंतला म्हणत असते, इंदू असं का बोलतेस तू? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, कारण ही श्रीकला फक्त आणि फक्त आपल्या वाड्यात येऊन वाड्यावर हक्क गाजवण्याचा प्रयत्न करणार आहे. तिला गोपाळवर अजिबातच प्रेम नाही आहे. फक्त गोपाळच्या मदतीने आपल्या वाड्यात शिरण्याचा ती मार्ग शोधत आहे. हे वाक्य ऐकल्यावर कन्फ्यूज झालेल्या शकुंतलाला शेवटी इंदू म्हणत असते, ते सगळं जाऊ दे, मला फक्त इतकं सांगा काकू, तुमचा माझ्यावर जास्त विश्वास आहे का त्या श्रीकलेवर? आता यावरही शकुंतला गोंधळते, तिला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. आणि शेवटी विचार करून करून शकुंतलाने इंदूला उत्तर दिलेलं असतं की माझा सगळ्यात जास्त विश्वास तुझ्यावर आहे. त्यावर इंदू म्हणत असते, असं असेल ना तर माझं ऐका, अजिबातच गोपाळचं लग्न त्या श्रीकलेशी लावून देण्याचा विचार करू नका. ज्या दिवशी तुम्ही गोपाळचं लग्न श्रीकलेशी लावून दिलं ना तो दिवस आणि आजचा दिवस समजून जा, आपलं सगळं सुखकारक आयुष्य अगदी अंधारकायमय होईल. त्यावर मात्र आता शकुंतला एकदमच हादरते. पण इकडे गोपाळ हा मुद्दामून इंदूला त्रास देण्यासाठी शकुंतलाच्या विरोधात जात श्रीकलेशी लग्न करायला मुद्दामून तयार झालेला असतो. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, गोपाळ, तू जे काही करतोयस ना ते क्षणिक आहे, लक्षात ठेव. तुलाही माहिती आहे श्रीकलाची काय लायकी आहे ती. त्यावर गोपाळ म्हणत असतो, हे बघ इंदू, तू तर माझ्या आयुष्यामध्ये मिठाचा खडा टाकण्यासाठी आधीपासूनच तत्पर आहेस. आताही जर तू माझ्या आयुष्यात येणाऱ्या सुखाच्या मध्ये उभी राहणार असशील ना, तर लक्षात ठेव, मला थेट माझं आयुष्य संपवावं लागेल. आता गोपाळने जे वाक्य म्हटलेलं असतं त्यानंतर इंदू हादरते. इंदू म्हणत असते, गोपाळ, इतकंच ओळखलंस का तू तुझ्या मैत्रिणीला? त्यावर गोपाळ म्हणत असतो, का आता त्रास झाला का तुला? त्यावर इंदू म्हणत असते, होणारच ना, मीही एकेकाळी तुझ्यावर प्रेम केलं होतं. तुझं वाईट व्हावं असं मला कधीच वाटणार नाही. तुझं नेहमी चांगलं व्हावं असंच मला वाटतं. जर तुझं माझ्यावर खरंच एकेकाळी मनापासून प्रेम होतं ना गोपाळ, तर लक्षात ठेव, तू आज माझं ऐकशील. आणि अशातच आता गोपाळ खूप मोठ्या कन्फ्युजनमध्ये असतो. इकडे आपण पाहतोय श्रीकलाने आता खूपच तमाशा केलेला असतो. श्रीकला म्हणत असते, कोण लागून गेली ही इंदू, प्रत्येक वेळेला माझ्या विरोधात जाऊन कशी काय बोलते? आजही तिने थेट शकुंतला काकींना माझ्याबद्दल जे काय सांगितलं त्यानंतर तर माझं डोकंच फिरलंय. आता मी काय करेन ना सांगता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, नेमकं इंदूने काय केलं पाहिजे? एक घाव दोन तुकडे केले पाहिजेत का? का शेवटी नवीन काहीतरी चाल खेळून या शकुंतलाला शेवटी श्रीकलेच्या डोक्यात काहीतरी हाणायला सांगितलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.